श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण कोणताही चार्ट किंवा फॉर्म्युला न वापरता बाही कटिंग कशी करायची, ते देखील लहान बाहीपासून ते मोठ्या बाहीपर्यंत, मोठ्यातली मोठी बाही, कितीही इंचाची बाही असू दे, आपण कशी कट करायची हे पाहणार आहोत. तुमच्या ब्लाऊजची छाती किती असू दे, सर्व साईजसाठी बाही अगदी सोप्या पद्धतीने कशी कटिंग करायची हे या व्हिडिओमध्ये आपण पाहायचं आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण सुरुवातीला एकदम लहान साईजची बाही म्हणजे 3 ते 3.5 इंचाची बाही पाहूया. तसेच आपण एक एक बाही पाहत जाणार आहोत. लहान मोठ्या बाही आपण सर्व ह्यामध्ये कटिंग करणार आहोत. तर बाही कटिंग करण्यासाठी पहा, आपल्याला पहिला असा पेपर फोल्ड करायचा आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. तर मी पहिला 3 इंचाची बाही कटिंग करून दाखवणार आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे पहा, जर आपण 3 इंचाची बाही कटिंग करणार असेल तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मार्जिनसाठी जास्त घ्यायचं असतं, म्हणजे आपण 3.5 इंच घेणार आहोत. हे 3.5 इंच घेतलं, ह्या साईडला देखील तुम्ही 3.5 इंच घ्या, म्हणजे आपल्याला उंचीची लाईन आखून घेता येईल. तर हे देखील आपण 3.5 इंच घेतलं, ही अशी लाईन पूर्ण आखून घ्यायची आहे. तर ही लाईन आखून घेतल्यानंतर छोटी बाही असेल तर इथे आपण 1.75 इंच घेणार आहोत. तर 1.75 इंच घेतलं, हे सर्व साईजसाठी आहे. जर थोडी मोठी बाही असेल म्हणजेच 5 इंचाची, 6 इंचाची, 7, 8, 9, 10 कितीही असेल तर आपण इथे 2 इंच घेणार आहोत. ही 3 इंचाची आहे, 3 ते 3.5, 4 इंचाची बाही असेल तर आपण इथे 1.75 इंच घ्यायचं आहे. तर आता आपल्याला लागणार आहे बाही रुंदी आणि कॅप हाईट. तर तुम्हाला मी बाही रुंदी कशी घ्यायची हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्याला देखील कोणताही चार्ट किंवा फॉर्म्युला वापरायची तुम्हाला आवश्यकता नाही. जो आपण आपल्या ब्लाऊजचा पाठीचा भाग कट करतो त्याचा जो मुंडा असतो त्याचं माप आपण घ्यायचं असतं. आणि बाही कटिंगवरती माझा चार्टचा व्हिडिओ देखील आहे, त्यामध्ये किती साईजच्या छातीसाठी किती बाही रुंदी घ्यायची किंवा मुंडाखुली किती घ्यायची हे दिलेलं आहे. पण प्रत्येक वेळा आपल्याला चार्ट बघणं शक्य नसतं, त्यामुळे आपण अंदाजे मापे कशी घ्यायची हे पाहणार आहोत बिना चार्टचं, आणि तेही एकदम परफेक्ट बाही येईल अशा पद्धतीने. तर मी ते 8 इंच बाही रुंदी घेणार आहे. तुमची जर ब्लाऊजची छाती 9, 8.5 इंच असेल तर शक्यतो 8 इंच आपल्या बाहीची रुंदी येते, त्यामुळे मी 8 इंच घेतलेला आहे. तर हे पहा, हे 8 इंच घेतलेलं आहे. तर आता मुंडाकुली म्हणजेच कॅप हाईट कशी घ्यायची, तर हे पहा, हे जितकी आपल्या बाहीची उंची आहे तिथं आपल्याला त्याचा सेंटर काढायचा, म्हणजे टेप असा फोल्ड करायचा आणि त्याचा जो सेंटर निघतो ते आपल्या बाहीची मुंडाकुली. तर इथून इथंपर्यंत आपल्याला गोलसर आकार देऊन हा आकार जोडून घ्यायचा आहे.
तर हा आकार जोडून घेतला आणि ह्याच्या पुढे आपल्याला मार्जिनसाठी 2 इंच घ्यायचं आहे. हे 2 इंच घेतलं, 2 किंवा 1.5 तुम्ही घेत असाल तितकं. तर इथे दंडघेर हा 6 इंच आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी 2 इंच आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आहे. आणि आता हा जो 1.75 इंचाचा पॉईंट आहे आणि हा मुंडाकुलीचा पॉईंट आहे, ह्या दोन्हीच्या मध्ये किती अंतर आहे त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. हे पहा, तर हे 6.5 आहे, त्याचा सेंटर आपला 3.25 इंच होतो. तर इथे देखील तुम्ही टेप फोल्ड करून घेऊ शकता. तर इथे खालच्या साईडला आपण अर्धा इंचावर पॉईंट देणार आहोत आणि हा आपल्या बाहीचा पुढचा आकार काढून घ्यायचा आहे. तर बाहीचा पुढचा आकार आपल्याला काढताना फक्त इथंपर्यंतच आकार द्यायचा आहे, इथून पुढे ही आपली सरळ लाईन येणार आहे. ही झाली आपली 3 इंचाची बाही कटिंग. तर ह्याच्यावरतीच आपण 5 इंचाची बाही पाहणार आहोत. तर इथे एक अशी लाईन आखून घेते म्हणजे तुम्हाला दंडघेर द्यायला सोपे पडेल. हे पहा, तर ह्याच्यावरती आपण 5 इंचाची बाही पाहणार आहोत. तर त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा इंच घ्यायचा आहे. हे पहा, आणि ही देखील लाईन आपण उंचीची पूर्ण आखून घेणार आहोत. ही पूर्ण आखून घेतली आणि इथे आपल्याला 2 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. आणि इथे देखील बाही रुंदी आपण 8 इंचच घेणार आहोत, म्हणजे 34 किंवा 36 छाती असेल ह्या पद्धतीने. आणि इथे देखील आपल्याला की बाहीची उंची आहे त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. हे पहा, आणि सेंटरला असा पॉईंट द्यायचा आहे आणि इथून इथपर्यंत असा आपल्याला आकार काढून घ्यायचा आहे. आणि ह्याच्या पुढे आपल्याला मार्जिनसाठी 1.5 ते 2 इंचावर पॉईंट देऊन लाईन आखून घ्यायची आहे. तसेच इथे दंडघेर पहा 6 इंचच घेणार आहे मी. तर ही देखील लाईन आपण अशी आखून घ्यायची. इथे देखील आपल्याला सेमच प्रोसेस आहे. ह्या 2 इंचापासून ते इथे मुंडाकुलीपर्यंत जितका अंतर आहे त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. त्यासाठी एक तुम्ही फोल्ड करा म्हणजे तुम्हाला सेंटर मिळून जाईल. आणि सेंटरपासून खाली अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा आणि इथून असा हा आकार काढून घ्यायचा आहे. तर ही झाली आपली 5 इंचाची बाही. तर आता ह्या लहान बाहीमधलं 4 इंच 6 इंच अशाच पद्धतीने तुम्हाला बाही कटिंग करायची आहे. तर आता पहा, जर तुमच्या ब्लाऊजची बाही 7 इंचाच्या वरती असेल तर इथे आपण 7 इंचाची एक बाही कटिंग करून पाहूया. तर इथे देखील मी एक लाईन आखून घेते, त्याच्यावर मी 7 आणि मार्जिनसाठी अर्धा म्हणजे 7.5 इंच घेणार आहे आणि ही देखील लाईन आपण आखून घ्यायची आहे.
आणि ह्याच्यावरती देखील 2 इंचावर पॉईंट देऊया आणि बाही रुंदी आपण इथे देखील 8 इंचच घेणार आहोत, कारण 8 इंच घेणार आहोत. आणि इथे आपल्याला आता काय करायचं आहे, ही 7 इंचाची बाही आहे, ह्याच्या पुढे 7, 8, 9, 10, 11, 12 तुमच्या ब्लाऊजची बाही कितीही असू दे, आपल्याला ह्या बाहीचा जो सेंटर आहे ना तितकंच माप घ्यायचं आहे. तर हा आहे सेंटर आणि इथून असं, तर हा सेंटर म्हणजे आपलं 3.5 इंच आलेला आहे. पहा, 3.5 इंच आलेला आहे. म्हणजे जेव्हा आपली बाही 7, 8, 9, 10, 11, 12, 13 किंवा 22, 23 कितीही असेल तर इथून पुढे आपल्याला 3.5 इंचच मुंडाखोली घ्यायची आहे, त्यामध्ये काहीही बदल करायचा नाही. तर हा 3.5 इंच मुंडाखोली आपण घेतलेला आहे आणि इथून आपण 2 इंचावर पॉईंट देऊन ही सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आणि इथे देखील मी दंडघेर 6 इंचच घेतलेला आहे पहा, आणि 2 इंच हे मार्जिन. ह्या देखील लाईनी आखून घेऊया आणि ह्या दोन्हींच्या मध्ये जो सेंटर आहे त्याच्या खाली अर्धा इंचावर पॉईंट देऊन हा असा खालच्या मुंड्याचा आकार आपण काढून घ्यायचा. सेम प्रोसेस आहे, काहीही बदल नाही. फक्त बदल आपल्याला काय करायचा आहे, तुमच्या छातीनुसार बाही रुंदी आणि कॅप हाईट. कॅप हाईट तुम्हाला सांगितले मी, 7 इंचाच्या आतली जी बाही आहे त्या बाहीची आपल्याला उंचीचा मध्य काढायचा आहे आणि तितकी आपल्याला मुंडाखोली घ्यायची आहे. 7 इंचाच्या वरती म्हणजे 7-8 इंचाच्या वरती जी बाही असते त्याचा आपल्याला 3.5 इंचच घ्यायचा आहे. मी तुम्हाला आणखीन एक मोठी बाही कट करून दाखवते. तर ही आहे आपली 7 इंच. तर आता आपण इथून इकडं असं उलटं घेऊया. तर मी इथे तुम्हाला 11 इंचाची बाही कट करून दाखवते. हे पहा, 11 इंच आणि मार्जिनसाठी अर्धा म्हणजे 11.5 इंचावर आपण पॉईंट दिला आणि ही लाईन अशी आखून घेतली, ही लाईन आखून घेतली. तर आपण ह्या बाजूवरून मापे टाकूया आणि खालच्या साईडला दंडघेर घेऊया. तर इथे पहा, हे 2 इंच आपण घेतलेलं आहे, जे इथं घेतलेलं आहे ते. आणि इथे देखील आपण बाहेरून सेमच घेऊया 8 इंच, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कुठं आपल्याला बदल होतो. ही सर्व बाही आपण 36 छातीसाठीच करत आहोत असं समजा. 3 इंच जर 36 छातीच्या ब्लाऊजला 3 इंच असेल किंवा 5 इंच असेल किंवा 7 इंच असेल किंवा 10-11 इंच असेल, कशा पद्धतीने आपण कटिंग करणार आहोत यासाठी हा व्हिडिओ आहे. तर इथे मुंडाखोली आपण वरून 3.5 इंच घ्यायचं आहे. हे पहा, आणि ही बाहेरुंदीची लाईन आणि इथून देखील आपल्याला असाच गोलसर आकार काढायचा आणि इथून इथे मार्जिनसाठी 2 इंच घेऊन ही सरळ लाईन आखायची आहे.
आणि इथे आपला दंडघेर हा मी थोडा कमी घेते, कारण मोठी बाही असेल तर दंडघेर आपला कमी होतो. हे पहा, तर हा दंडघेर आणि 2 इंच हे मार्जिनसाठी. तर ही देखील लाईन आखून घेते. इथे देखील तीच प्रोसेस आहे. ह्या 2 इंचापासून ते इथेपर्यंत जितकं अंतर असेल त्याचा सेंटर काढून घ्यायचा आणि त्याच्या खाली आपल्याला अर्धा इंचावर असा पॉईंट द्यायचा आणि हा बाहीचा आकार असा काढून घ्यायचा. तर ही आहे आपली 11 इंचाची बाही. तर ह्याच्या पुढे काही लेडीजांचं ब्लाऊज पूर्ण आपली बांगडी घालतो तिथपर्यंत इतके मोठे असतात, म्हणजे 23, 24, की पण जेव्हा ड्रेस शिवतो, कुर्ती शिवतो त्याला देखील बाही अशी मोठी असते. त्यावेळी देखील आपल्याला काय करायचं आहे, सेमच प्रोसेस घ्यायची आहे बाहीची. फक्त आपल्याला मुंडाकुली जी आहे ती 3.5 इंचच घ्यायची आहे. कितीही असू दे, 22, 23, 24 कितीही असू दे, आपल्याला मुंडाकुली 3.5 इंचच घ्यायची आहे. ही तेवढी टिप्स तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे तुमची बाही कधीच चुकणार नाही. तर हे पहा, आपलं हे चारही बाहीचं कटिंग करून झालेलं आहे.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.